हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इकडे आद्विक आणि सिद्धी खेळत आहे. ना खूप छान आहे खेळायला, म्हणून त्यांचं चाललंय खेळणं. आद्विक काय खेळतंय?
भाजी भाजी.
<laughs> आणि इकडे खूप छान मस्त वातावरण आहे. वगैरे कधी त्याला काहीतरी खायला देते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर इथं मी सर्व कपडे टाकून घेत आहे आणि इथं मागं मस्त दोरी मोठी बांधलेली आहे बाल्कनीत, तर इथंच कपडे आम्ही टाकत असतो. चला मी कपडे टाकते आणि नंतर बोलते. जस्ट कपडे वगैरे आमचं सर्व आवरला. तर स्वयंपाक मस्त कढी कढी चपाती असं काहीतरी करायचं आहे मस्त नॉर्मल. आणि तुम्हाला मी एकदा किचन दाखवून देते. गावाचं किचन आहे हे माझं. तर इथं सासरच्या घरचं किचन मस्त आहे, तुम्हाला ते दाखवते. चला एकदा. हे देवघर खूप मोठं असं देवघर आहे, प्युअर सागवानचं आहे हे. त्याच्यानंतर यालाच लागून असं किचन आहे. इथे वरती बरण्या वगैरे ठेवलेलं आहे सर्व. त्याच्यानंतर इकडे ह्या साईडला जार, पाण्याचा जार घेता इकडनं बाहेरून. हे सर्व डब्बे, ही मांडणी इकडे डब्यांची. असं हे डब्बे वगैरे इकडे सर्व डब्बे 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 डब्बे. आणि इकडे असं मांडणी रचलेली एक. आणि पुढेच डायनिंग हॉल आहे. या रूममध्ये डायनिंग हॉल. त्याच्यानंतर इथे हे भांडे, इथे असे भांडे ठेवलेले सर्व पितळी. इकडे मोठे मोठे पंचपात्री, बादल्या, इकडे असे पातेले आणि हा इथे जेवण करतात या रूममध्ये, असं जेवण करतात इथे. तिकडे बेडरूम आहेत सर्व आहे. इथे किचन आणि त्याच्या पुढेच मग जेवणाचं डायनिंग हॉल, पण एवढंच की खाली बसून सर्वजण जेवतात. तर असं आहे मागे, नंतर बेडरूम आहे दोन, पुढे हॉल, गॅलरी, पुढे मागे गॅलरी असं आहे. मागं तर मस्त व्ह्यू आहे. तर चला आता आम्ही मस्त छान इथं चपात्या करणार आहे आणि कढी आणि एखादी भाजी बघू. तर चला स्वयंपाक करते. तर इथं आई आणि मी ना मस्त गप्पा मारत मारत स्वयंपाक बनवत आहे. तर आई मस्त छान कढी बनवते, मी चपात्या वगैरे करून घेणार आहे. तर खूप छान माझ्या हातची कढी होते. तर इथं पाहू शकता इतकं भारी कढीपत्ता वगैरे सर्व आपलं ना गावरानी कढीपत्ता आहे, खूप छान. आणि इथं मस्त कढी बनवते, व्हाईट कढी. तर सर्व कढी, भजी, असे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ मी तुम्हाला पुढे सर्व पदार्थ दाखवते तसं. चला आता मी गप्पा मारत मारत मस्त स्वयंपाक पण बनवते आणि तुम्हाला पण दाखवते.
या आजी ना, भाजीवाल्या आजी, खूप वर्ष आधी मी मला म्हणजे खूप दरवेळेस मालिका ओळखतात आणि खूप जीव लावतात. म्हणजे बघा ना, परके लोक पण आपल्याशी किती छान वागतात ना.
शंभू त्याला घे ग.
तर ह्या आजी नेहमी माझी आठवण काढतात आणि बोलतात. तेच आम्ही गप्पा मारत होतो, कशा आहे काय आहे. खूप छान आहे ही आजी. तर त्या सर्व विचारतात कशी आहे गं तू, काय आहे, सर्व छान मस्त असं. खूप कमी लोक असतात ह्या जगामध्ये असे.
आईला म्हटलं एवढं आता बी काम करता बघा ना. आम्हाला आवडते कांद्याची पात आवडते आम्हाला. हा ना.
कोथिंबीर. आजीसोबत एक फोटो घे का माझा?
चांगला आला का?
हा, आजी तिकडे बोलतोय बघा तो.
का रे बंटी आता आहे. इकडे रे.
इकडे ये ना. भाजी घेतली आहे, पोकळ्याची भाजी आणि मिरच्या जाड. खूप छान ह्या मिरच्या असतात, त्याच्या ठेचा बिसा खूप भारी लागतो तळून.
इथं मस्त भजे भजे तळून घेते मी. बाकी तर ऑलमोस्ट सर्व स्वयंपाक रेडी झाला. आता मी
जेवायला घेतलेला आहे भजी, खिचडी, कढी, बटाट्याची भाजी. सर्वांचं काय काय खाल्लं?
कढी, कढी, पोळी, बोडी, भजी, भजी.
शंभूंनी काय खाल्लं?
बोल भाऊ, काय खाल्लं?
भजी.
तू बदलाली आहे.
आणि आता सर्वांचे जेवण वगैरे आमचे झाले आणि आता बघू थोडा आराम करणार, कारण की ऊन पण आहे, सकाळी थोडंसं होतं सावलीसारखं, पण आता ऊन पण पडलेलं आहे. आणि हे झाड एक तुम्हाला दाखवते, खूप छान आहे ते. खूप छोटं होतं जेव्हा मी इथं होते ना तेव्हा आधी इथं राहायचे, खूप छोटं होतं. तुम्हाला दाखवते ते. आणि आज इतकं मोठं झालेलं आहे, खूप छान. ते झाड ना पहिले एवढं एवढं छोटं, माझ्या कमरे एवढंच होतं, इतकं छोटंसं होतं. मी त्याला रोज पाणी घालायची, खूप छान होतं मस्त. लिंबाचं झाड आहे आणि लिंबाचं झाड राहिलं की शुद्ध हवा येते मस्त. आणि खूप मोठं झाड झालं मस्त. तर आता मुलांची झाली मस्ती. चला मी नंतर आता तुमच्याशी थोड्या वेळाने बोलेल. चल. इकडे अजून हात लाव, पकड.
असं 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 रे.
पकड ना. हा.
खरा व्हिडिओ.
<laughs> दाखव हात. काय त्याच्यामध्ये सुरसुरी आहे का? आहे का एवढं? घ्या बाहेर ते घ्या आणि एक दिवा. तर आता मस्त आम्ही ना फटाके थोडेसे आहे तर ते फोडणारे. मी बॅग वगैरे भरले, उद्या गावाला जाणार आहे. आणि मस्त फिश वगैरे आहे त्या करताय. मी चपात्या केल्या जस्ट आता. तर आता फटाका वगैरे फोडतो, मग मस्त सगळं एकत्र जेवणार. तर मुलांचं चालले फटाके फोडतो, चला म्हटलं फोडू. तर चला मग दाखवते तुम्हाला काय.
तू तिकडनंच तू उड्या मार.
चकली आहे का?
सरक रे आदू. अरे.
चकली ना ते तगारेमध्ये चांगले, तगारेमध्ये मस्त भेटते.
आदू बघ.
आता आमच्या सर्वांचे जेवण झाले, भांडे वगैरे सर्व आवरले आणि आता हा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
तोपर्यंत तुमची भेट.
काळजी घ्या. तोपर्यंत बाय.
बाय.
द्या आता.